तर इथे मंडळी हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. जे आपण रोज पोहे बनवतो तेच पोहे वापरलेले आहेत, चिवड्याचा पोहा वापरू नका. तर अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या, म्हणजे तुम्हाला माप घेताना अवघड जाणार नाही. आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. आता ह्या पोह्यांना अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जे काही स्टार्च असतील किंवा मातीचे लहान लहान कणं असतील, धूळ असेल, ते चांगल्या प्रकारे निघून जायला पाहिजे. असं दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे याला स्वच्छ करून घ्या, जेणेकरून पोह्यामधले सर्व मातीचे लहान लहान कणं निघून जायला पाहिजे आणि ह्याच्यामधली धूळसुद्धा निघून जायला पाहिजे. तर मंडळी इथे मी या पोह्यांना दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी वेगळं करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, जवळपास आपल्याला ह्याच्यामध्ये पुन्हा तीन ते चार चमचे पाणी टाकायचं आहे, जेणेकरून हे पोहे चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे आणि मस्त नरम पडायला पाहिजेत आणि टम्म फुगायला सुद्धा पाहिजेत. आता या पोह्यांना थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे की हे नरम पडतील. तर इथे दुसरीकडे मंडळी मी ज्या वाटीने पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या, जास्त बारीक करू नका, फक्त थोडंसं एक ते दोन वेळा पल्स फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही वाटी सेट करून ठेवलात त्याच वाटीने तुम्हाला रव्याचा माप घ्यायचा आहे, ज्या वाटीने तुम्ही पोहे मोजून घेतला असाल. आणि कपाप्रमाणे बघायला गेलं तर वन फोर कप इतका हा रवा आहे, म्हणजेच की जवळपास तीन ते चार चमचे रवा आहे. आता याच्यासोबतच आपल्याला एक दोन ते तीन चमचे दही घ्यायची आहे. दही जास्त आंबट नसायला पाहिजे, शक्य असेल तर फ्रेशच दही वापरायची आहे. आणि ह्याचं ग्रामने माप बघायला गेलं तर पन्नास ग्राम इतकी दही आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे, जवळपास एक चार ते पाच चमचे पाणी मिक्स करू. जितके आपण दही घेतले आहे तितकंच आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्हाला दही वापरायची नसेल तर तुम्ही एक तीन ते चार लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. या नाश्त्याला थोडासा आंबूसपणा आला की खायला एकदम टेस्टी लागतात. तर मंडळी रवा आणि दही चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता रवा चांगला फुगायला पाहिजे, म्हणून आपल्याला ह्याला जवळपास पाच मिनटं तरी सेट होण्यासाठी ठेवायलाच पाहिजे, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे फुगेल आणि तोपर्यंत पोहे पण चांगल्या प्रकारे सेट होईल. आता हे दोन्ही जिन्नस सेट होईपर्यंत आपल्याला पुढची तयारी करून घ्यायची आहे. आता नाश्ता जितका स्पंजी, चटणी तितकीच टेस्टी. आता चटणीसाठी मी इथे लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये जवळपास दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे नाही वापरायचे, भाजलेले शेंगदाणे वापरायचे किंवा शेंगदाणा जागी तुम्ही फुटाणे वापरलं तरी चालेल, म्हणजेच की डाळवं. आता चटणीची बाइंडिंग चांगली येण्यासाठी शिवाय टेस्टही चांगली येण्यासाठी इथे मी दोन चमचे नारळाची पावडर वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर ओलं नारळ किसून वापरलं तरी चालेल. सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, दोन लहान तुकडे आलं, चटणीमध्ये आंबूस चव येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे किंवा तुम्ही एक चमचा दही वापरलं तरी चालेल. एक चमचा जिरे, एक बेडगी मिरची आहे म्हणजेच लाल सुकी मिरची आहे, असं तोडून वापरायची आहे कारण की वाटताना एकदम बारीक वाटली जायला पाहिजे. चवीनुसार मीठ. आता थोडंसं म्हणजेच की वन फोर कप आपल्याला याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. आता इथे चटणी वाटून झालं की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी ह्या चटणीला थोडंसं पातळ ठेवलेलं आहे कारण की ही चटणी मला पातळच खायला आवडते. आता तुम्हाला कशी आवडते ते तुमच्यावर डिपेंड आहे, पातळ किंवा घट्ट करून तुम्ही ही चटणी वाटून घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडतं तशी ही चटणी तुम्ही खाऊ शकता, काही फरक पडत नाही कारण की ही टेस्टला एकदम बेस्टच लागते. आता ह्याची चव आणखीनच वाढण्यासाठी इथे आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे कारण की जिरे आपण अगोदरच चटणीमध्ये वापरलेले आहेत. थोडेसे कढीपत्ता, एक बेडगी मिरची तोडून घ्यायची आहे. चव चांगली येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायचा आहे आणि ह्याला असंच तडक्यामध्ये चमचा चालवून परतून घ्यायचा आहे. एकदम सोपा तडका आहे, तुम्हाला जसा तडका आवडतो तसा तुम्ही देऊ शकता. चण्याची डाळ वापरू शकता, उडदाची डाळ वापरू शकता, जसा तुम्हाला आवडतो तसा तडका तुम्ही देऊ शकता. तर मंडळी चटणीही तयार झालेली आहे. चला तर मंडळी थोड्या वेळ ह्याला आपण बाजूला ठेवू. आता इथे जवळपास पाच मिनटं झालेली आहेत आणि पोहे चांगल्या प्रकारे फुगलेसुद्धा आहेत आणि मस्त नरम पडलेलं आहे आणि पाणीही पूर्ण ऑब्झर्व झालेलं आहे, म्हणजेच पोह्याने पाणी एकदम शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं, असा हाताने दाब देत देत ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये एक लहानसा उकडलेला बटाटा किसूनसुद्धा वापरू शकता, चव आणखीनच चांगली येईल. पण मी फक्त तुम्हाला दोन जिन्नसापासून हा नाश्ता तयार करून दाखवत आहे. पोह्यापासून तुम्ही रोज पोहे खाऊन कंटाळलात किंवा पोह्याचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही भरपूर खाल्ले असतील तर एकदा हा नाश्ता नक्की बनवा, सर्वांना इतका आवडेल. खाण्यासाठी तर खूपच चविष्ट आणि एकदम स्पंजी मऊ लुसलुशीत नाश्ता हा होतो. आपण पाहू शकता पोह्याला चांगल्या प्रकारे मी मॅश करून घेतलेला आहे. आता तुम्हाला पोहे कठीण जात असतील मॅश करायला तर थोडंसं तुम्ही याच्यामध्ये पाणी वापरू शकता, म्हणजेच की दोन ते तीन चमचे पाणी वापरलं तर तुम्हाला मॅश करायला कठीण जाणार नाही, एकदम हलक्या हाताने ह्याला मॅश करू शकता. मग आता हे चांगल्या प्रकारे मॅश झालेलं आहे तर ह्याला असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. हे असं पसरवून झालं की याच्यामध्ये आपल्याला रवा वापरायचा आहे, तो सुद्धा आपण जो भिजत ठेवला होता ना तोच वापरायचा आहे. आणि रवासुद्धा चांगल्या प्रकारे फुगला आहे सेट झाल्यानंतर. आता याच्यामध्ये आणखीन फ्लेवर चांगला येण्यासाठी एक दोन ते तीन जिन्नस वापरायचे आहेत. एक चमचा ओवा, एक चमचा चिली फ्लेक्स म्हणजेच की लाल मिरचीचे कुटलेले दाणे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, चवीनुसार मीठ वापरल्यावर या सर्व जिन्नसांना या पोह्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर नुसते पोहे आणि रवा वापरलं तरी चालेल, फक्त ह्याच्यामध्ये फ्लेवर चांगले येण्यासाठी मी बाकीचे जिन्नस वापरलेले आहेत, म्हणजेच की ओवा, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर. पण मीठ मात्र वापरणं गरजेचंच आहे, मीठ वापरल्यावरच चांगली चव येईल. अगोदर ह्याला चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे, कारण की डायरेक्ट तुम्ही ह्याला एकजीव करायला घेतलं तर हे स्टफिंग हाताला चिटकणार, म्हणून अगोदर चांगल्या प्रकारे ह्याला चमच्याने एकजीव करून घ्या, नंतर ह्याला हाताने तुम्ही एकजीव केलं तरी चालेल. मस्त असा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि पीठ हाताला जास्त चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावा, एक दोन ते चार थेंब तेल लावायचं आहे, जास्तही तेल लावायचं नाही आणि पिठाला सैल करायचं नाही, शक्य असेल तेवढं आपल्याला ह्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. समजाच चुकून तुमचं पीठ जास्त सैल झालं असेल, म्हणजे तुम्ही रव्यामध्ये जास्त पाणी वापरलं असेल किंवा पोह्यामध्ये पाणी वापरलं असेल मॅश करताना, तर तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स देतो. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं बारीक रवा वापरू शकता किंवा पोहेसुद्धा तुम्ही एकदम मिक्सरला बारीक वाटून ह्याच्यामध्ये वापरू शकता. ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून असा घट्ट पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता काय करायचं मंडळी, ह्याला तुम्हाला आकार द्यायचा आहे. आता आकार तुम्ही तुमचा आवडता कसाही देऊ शकता. मी ह्याला एकदम लांबट रोल बनवणार आहे. अगोदर असं गोल करणार आहे आणि ह्याला असं चपटं करणार आहे. पाहू शकता हे असे लांबट रोल तयार करून घेणार आहे. तुम्ही वाटलंच तर गोल गोल आकार सुद्धा देऊ शकता चेंडूप्रमाणे, किंवा त्याला बताशाप्रमाणे चपटं करून आकार सुद्धा देऊ शकता. अगोदर असे मी लांबट रोल तयार करून घेतो, मगच आपण पुढच्या कृतीसाठी किचनकडे जायचं आहे. आणि तुम्ही ह्याची तयारी एक दिवस आधी सुद्धा केलं तरी चालेल. असा पिठाचा गोळा तयार करून रात्रीच तुम्ही ठेवू शकता फ्रीजरमध्ये आणि सकाळी उठता क्षणी लहान मुलांच्या डब्याला किंवा मोठ्यांच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर मंडळी, इथे मी अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये असं स्टँड ठेवलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता काय करायचं, अशी चाळणी घ्यायची आहे आणि ह्या चाळणीमध्ये हे रोल ठेवायचे आहेत आणि चाळणीला आतील बाजूमध्ये चांगल्या प्रकारे तेलने ग्रीस करून घ्या, म्हणजे काय होणार, हे स्टीम झाल्यावर ह्या चाळणीला चिटकणार नाही. आता गॅस फास्ट करायचा आहे आणि झाकण लावून पाच मिनिटापर्यंत ह्याला स्टीम द्यायचा आहे. आता जवळपास इथे पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेले आहेत. ना सोडा ना इनो तरीसुद्धा जबरदस्त असे फुगलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि एकदा ह्याला चेक करूया हे वाफले गेले आहेत की नाही. हे पहा, मस्त असे वाफले गेले आहेत. आता काय करायचं, ही चाळणी बाहेर काढायची आहे आणि अशाच पद्धतीने उरलेले रोल मी वाफवून घेतो. तुम्हाला असं वाफवून घ्यायचं नसेल तर तुम्ही इडली स्टीमरमध्ये इडलीसारखा आकार देऊन वाफवलं तरी चालेल, टेस्टला एकदम बेस्टच लागतो. चला तर ह्याला मी बाहेर काढतो आणि अशाच पद्धतीने सर्व रोल स्टीम देतो.
तर मंडळी, हे रोल मस्तपैकी थंड झालेले आहेत आणि एखाद्या स्पंजप्रमाणे पहा ना, एकदम स्पंजी झालेले आहेत, हलके फुल एकदम आणि एकदम नरम. आता या एका रोलमधून आपल्याला दोन रोल करायचे आहेत, म्हणून ह्याला मी असं क्रॉसमध्ये कापून घेत आहे. तुम्ही वाटलंच तर असं उभं सुद्धा कापू शकता, कारण की दिसायला एकदम मस्त दिसेल. तुम्ही कसंही कापलं तरी चालेल, चवीला एकदमच टेस्टी लागणारच आहे, त्यामध्ये काही शंका नाही. अगोदर सर्व असे रोल मी कापून घेतो आणि ह्याला आणखीनच आपल्याला चविष्ट बनवायचं आहे.
इथे गॅसवर मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. आता या नॉनस्टिक पॅनमध्ये एक ते दोन चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तूप वापरलं तरी चालेल, बटर वापरलं तरी चालेल. तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की थोडीशी आपल्याला मोहरी घ्यायची आहे आणि मोहरीसुद्धा आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे. आणि मोहरी चटकायला लागली की थोडीशी तीळसुद्धा घ्यायची आहे. सफेद किंवा काळी तीळ वापरलं तरी चालेल. आता या दोन्ही जिन्नसांना असं पॅनमध्ये चांगल्या प्रकारे पसरवून घ्या आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे. तिळाला आपल्याला जास्त लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं नाही. असं चांगल्या प्रकारे पॅनमध्येच पसरवून घेतलं की यामध्ये तयार करून ठेवलेला हा पोह्याचा नाश्ता काढून घ्यायचा आहे. आणि वरतून अशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीरसुद्धा वापरायची आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. आता जवळपास आपल्याला फक्त एक ते दीड मिनिटापर्यंतच ह्याला परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतून घ्यायचं नाही. तुम्ही नाश्ता असाच सुद्धा खाऊ शकता, ह्याला परतून न घेता सुद्धा, पण काय होणार, तो गळ्यामध्ये अडकणार आणि कोरडा कोरडा लागणार. म्हणून असं एक ते दोन चमचा तेलामध्ये किंवा तुपामध्ये किंवा बटरमध्ये ह्याला असं परतून घेतलं की चवीला एकदम भन्नाट लागतो. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, एक दिवस आधी ह्याची तयारी केली म्हणजे की पीठ मळून ठेवलं फ्रीजरमध्ये आणि सकाळी सकाळी तुम्ही असा झटपट नाश्ता बनवून देऊ शकता मुलांच्या डब्याला किंवा मोठ्यांना नाश्त्यासाठी किंवा मोठ्यांना सुद्धा डब्यासाठी हा नाश्ता तुम्ही बनवून देऊ शकता. दिवसभर असाच चविष्ट लागणार, थोडासुद्धा चिवट लागणार नाही. तर मंडळी, पूर्णपणे ही रेसिपी तयार झालेली आहे आणि एक ते दीड मिनिटापर्यंत जवळपास ह्याला मी परतून सुद्धा घेतलेला आहे. चला तर ह्याला फटाफट एका सर्विंग प्लेटमध्ये किंवा टिफिन बॉक्समध्ये काढून घेऊ.
फक्त एक ते दोन चमचे तेल वापरून पोह्याचा असा मस्त स्पंजी हलका फुल नाश्ता सकाळच्या नाश्त्याला किंवा डब्याला मुलांना किंवा मोठ्यांना एकदा द्या आणि शंभर टक्के मी खात्रीने सांगतो, ढोकळा, इडली, उत्तप्पा, ढोसे सर्व खाणं विसरून जाल, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. इतका जबरदस्त हा टेस्टी नाश्ता आहे आणि सोबतच अशी शेंगदाण्याची चटणी, काय मी तुम्हाला सांगू, बघताच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल आणि पाहू शकता किती मस्त नरम झालेला आहे. अशी जबरदस्त चटणी भेटली तर आणखीन काहीच गरज नाही. पोह्यापासून पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही रेसिपी ट्राय करा. आणि मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.